श्री स्वामी समर्थ केंद्रानुसार अतिशयसोपे व फायदेशीर तोडगे. एक. सुख, शांती आणि धनवृद्धीसाठी श्री स्वामी समर्थ केंद्रानुसार प्रत्येक गुरुवारी घरातील कोणत्याही देवळात किंवा आपल्या घरातील पूजेच्या स्थानावर पिवळ्या रंगाची वस्त्र घालून पूजा करणे अत्यंत लाभकारी ठरते. यावेळी पिवळ्या रंगाच्या वस्त्रावर तुळशीच्या बारा पानासोबत नारळ ठेवून देवतेची पूजा करा. दोन. पूजा करताना सर्व अडचणींचा नाश होण्यासाठी प्रार्थना करा आणि धनवृद्धीसाठी मंत्रपठण करा. याशिवाय नियमितपणे संध्याकाळी एक तास तुळशीच्या पानांचा रस सेवन करणे सुखशांती आणि धनवृद्धीसाठी मदत करू शकते. तीन. नोकरी किंवा व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी श्री स्वामी समर्थ केंद्राच्या मार्गदर्शनानुसार प्रत्येक मंगळवारी एक व्रत धारण करा. यामध्ये संध्याकाळी पंधरा ते वीस मिनिटे घराच्या पश्चिम दिशेला दीपक लावा आणि ओम श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचे जप करा. चार. व्रतादरम्यान तुमच्या व्यवसायातील किंवा नोकरीतील अडचणींचा विचार करून प्रार्थना करा. याशिवाय प्रत्येक मंगळवारी श्री गणेशाची पूजा करून गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश विसर्जन करणे देखील लाभदायक ठरते. पाच. शांत झोप लागण्यासाठी श्री स्वामी समर्थ केंद्रानुसार प्रत्येक रात्री झोपेपूर्वी तुमच्या शयनकक्षात एक चमचा शहाळीचे तेल किंवा तूप आपल्या पायाच्या तळपायावर लावून झोपा. यामुळे शरीरातील तणाव कमी होतो आणि झोप चांगली येत लागते. सहा. झोपेपूर्वी ओम श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचे अकरा वेळा जप करा. तसेच उशिरा झोपण्याच्या सवयी टाळण्यासाठी रात्रीच्या भोजनात हलके आणि पचनास सोपे पदार्थ खा आणि मोबाईल किंवा इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसचा वापर टाळा. सात. आर्थिक समस्यांसाठी श्री स्वामी समर्थ केंद्राच्या मार्गदर्शनानुसार प्रत्येक शनिवारी संध्याकाळी एक तास स्वच्छ व्रत ठेवून ओम श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचे एकशे आठ वेळा जप करा. यावेळी घरातल्या कोणत्याही पांढऱ्या वस्त्रावर एक तुळशीच्या पानांचा छोटा पूल करावा आणि त्यावर एक काळा तांदूळ ठेवून पूजा करावी.
आठ. याशिवाय प्रत्येक शनिवारी आपल्या घरातील आर्थिक समस्येवर विचार करून एक नारळ श्री स्वामी समर्थांच्या फोटोपुढे ठेवून प्रार्थना करा. यामुळे आर्थिक समस्यांचे निराकरण होईल आणि त्वरित सुधारणा दिसू शकते. नऊ. कर्जमुक्तीसाठी श्री स्वामी समर्थ केंद्रानुसार प्रत्येक सोमवारी ओम श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचे एकशे आठ वेळा जप करून प्रार्थना करावी. यावेळी घरातील पश्चिम दिशेला एक उजळ दीपक लावा आणि त्यात कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करा. दहा. प्रत्येक सोमवारी रात्रभर उपासना करून एक पिवळा वस्त्र उचलून स्वामींच्या पायावर ठेवावे आणि त्यानंतर कर्जाच्या समस्येसाठी प्रार्थना करावी. तसेच प्रत्येक सोमवारी आपल्या आर्थिक स्थितीची समीक्षा करा आणि कर्जाच्या भरण्याचा ठराव करा. यामुळे कर्जमुक्ती साधता येईल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.